कल्पना करा, एक राणी जी महालातल्या वैभवात राहू शकत होती, पण तिला संसार नको होता. तिच्या पतीने संतापून म्हटलं, हे वस्त्रसुद्धा माझं आहे. आणि त्या क्षणी तिने वस्त्रांचाही त्याग केला, केसांनी शरीर झाकलं आणि आयुष्य फक्त शिवासाठी अर्पण केलं. मित्रांनो, ही आहे 12व्या शतकातील अद्वितीय संत स्त्री अक्का महादेवीची कथा.
12व्या शतकात कर्नाटकात अक्का महादेवी नावाची एक विलक्षण कन्या जन्मली. लहानपणापासूनच त्या भगवान शिवांच्या अखंड भक्तीत रमल्या होत्या. त्यांना शिव चिन्नमल्लिकार्जुन या रूपात पती मानलेले होते. त्यांचं सौंदर्य इतकं विलक्षण होतं की स्थानिक राजा कौशिक त्यांच्या प्रेमात पडला आणि त्यांच्याशी विवाह केला. पण लग्नानंतरही अक्का महादेवींना राजवैभव, अलंकार किंवा सांसारिक सुखात रस नव्हता. त्या नेहमी म्हणत, माझा खरा पती म्हणजे चिन्नमल्लिकार्जुन शिव. हा संसार माझ्यासाठी नाही. राजा रागावला. एका दिवशी संपूर्ण दरबारासमोर त्याने संतापून म्हटलं, जा, तुला इथून हकलून देतो. पण लक्षात ठेव, अंगावरील वस्त्रसुद्धा माझे आहेत. तू काही जाणार नाहीस. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर अक्का महादेवींनी शांतपणे वस्त्र काढून टाकली. नग्न अवस्थेत फक्त आपल्या लांबसडक केसांनी शरीर झाकून त्या महालाबाहेर पडल्या. सर्व लोक थक्क झाले. काहींनी लाजेने डोळे झाकले, तर अनेकांनी दैवी तेज पाहून नतमस्तक होऊन नमस्कार केला. त्या निर्धाराने म्हणाल्या, हे शरीर माझं नाही, हे फक्त शिवाचं आहे. मला या जगाचं काही नको. यानंतर अक्का महादेवी गावोगावी फिरू लागल्या. त्यांनी हजारो वचनं, भक्तिपर कविता लिहिल्या. त्यांच्या प्रत्येक शब्दातून शिवप्रेम, वैराग्य आणि आत्मिक स्वातंत्र्य झळकत होते. त्यांनी स्त्रियांना प्रेरणा दिली की खरी भक्ती आणि आत्मविश्वास असेल तर संसाराची बंधनं तोडता येतात. त्या वीरशैव संप्रदायातील एक महत्त्वाच्या संत झाल्या. शेवटी त्या श्रीशैलम येथे गेल्या आणि तिथे गुफेत साधना करून समाधी घेतली. अक्का महादेवी गुफा, श्रीशैलम. नल्लमाला पर्वतातील ही गुफा आजही भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. इथेच अक्का महादेवींनी कठोर तपश्चर्या केली. कर्नाटकातील मंदिरे. उडुपी, शिवमोगा, बेंगलोर आणि इतर ठिकाणी त्यांच्या नावाने मंदिरे आहेत. लिंगायत समाज आजही त्यांना देवीप्रमाणे पूजतो. जत्रा आणि उत्सव. दरवर्षी त्यांच्या स्मरणार्थ जत्रा भरतात. त्यांच्या वचनाचं पठण आणि कीर्तन आजही भक्तगण करतात. अक्का महादेवींनी दाखवून दिलं की खरी भक्ती म्हणजे पूर्ण शरणागती. राजवैभव, वस्त्र, संसार हे सगळं नाकारून त्यांनी भगवान शिवाला स्वतःला अर्पण केलं. आजही त्यांच्या वचनातून आपल्याला हे शिकायला मिळतं की भक्तीमध्ये कोणतंही बंधन नाही. जर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवशंकर.